नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कापूस उत्पादनात वाढण्याचा अंदाज आहे मित्रांनो. कापसाच्या भावावर काय परिणाम होईल याचा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळेल त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापसाचे भाव वाढत असतानाच कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजे CCI देशातील कापूस उत्पादन आणि वापराचा अंदाज वाढ केली आहे. तर कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया खरेदी केलेला कापूस 19 जानेवारीपासून विकण्याच्या तयारीत आहे. CCI कमी भावात कापूस विकण्याची शक्यता धूसर आहे. त्यामुळे कापसाच्या दरावर जास्त दबाव येण्याची शक्यता कमीच आहे, पण काही प्रमाणात चढ उतार दिसू शकतात असा अभ्यासकांचा अंदाज आहे. CCIने जानेवारीचा अहवाल नुकताच प्रसिद्ध केला आहे. त्यात कापूस उत्पादन 317 लाख गाठी राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. डिसेंबरमधील अहवालात 309 लाख गाठी तर 50,000 उत्पादनाचा अंदाज देण्यात आला होता. CCIने महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक आणि तमिळनाडू या राज्यामध्ये उत्पादन वाढल्याचे म्हणले आहे. महाराष्ट्रात कापूस उत्पादनाचा अंदाज 3 लाख गाठी, तेलंगणात उत्पादन 4.5 लाख गाठी, तर कर्नाटकमध्ये 1 लाख गाठी आणि तमिळनाडूमध्ये 50,000 गाठी वाढ केली आहे. तर मध्य प्रदेशात उत्पादनाचा अंदाज 1 लाख गाठी आणि ओडिसात 50,000 गाठींची घट झालेली आहे. CCIने देशातील कापूस वापराचा अंदाज 10 लाख गाठींनी वाढविला आहे. डिसेंबरच्या अंदाजात वापर 295 लाख गाठी होईल असे म्हणले होते, पण जानेवारीचा अंदाज 305 लाख गाठी वापर होईल असे नमूद केले आहे. म्हणजेच गेल्या महिन्यातील अंदाजाच्या तुलनेत कापूस उत्पादनात 7.5 लाख गाठी आणि वापरात 10 लाख गाठींचा वाढ दाखवण्यात आली आहे. तर बाजारावर काय परिणाम होऊ शकतो याचा आपण आता ते बघूया. CCIच्या कापूस उत्पादनाच्या अंदाजातील वाढीपेक्षा CCIची कापूस विक्री हा घटक बाजारात निर्णायक ठरेल. CCIने कमी भावात कापूस बाजारात आणला तर कापसाच्या दरावर परिणाम होईल, पण आज घडीला तशी शक्यता कमीच असल्याचे अभ्यासकांनी सांगितले आहे. CCIने जवळपास 75 लाख गाठी कापूस खरेदी केल्याची माहिती आहे. CCI कापूस विक्रीचा भाव घटवण्याची शक्यता नाही, कारण यंदाच्या हंगामात आतापर्यंत अनुभव पाहता खुल्या बाजारात भाव वाढले तरी CCIने कापूस विक्रीचे भाव वाढविले आहेत. CCIने हेच धोरण कायम ठेवल्यास बाजारात आधार मिळेल असे अभ्यासकांचे सांगणे आहे. तर आयात जास्त, निर्यात घटणार आहे मित्रांनो. CCIने कापूस आयातीचा अंदाज विक्रमी म्हणजे 50 लाख गाठीवर कायम ठेवला आहे. तर निर्णयाची अंदाज 3 लाख गाठींनी कमी केला आहे. निर्यात यंदा 15 लाख गाठीवर स्थिरावेल असे अहवालात म्हणले आहे. विशेष म्हणजे देशात शिल्लक साठा 107 लाख गाठी राहण्याची शक्यता असतानाही निर्यात कमी होण्याची अंदाज देण्यात आला आहे. CCIने दिलेल्या माहितीनुसार देशात 31 डिसेंबरपर्यंत ती 31 लाख गाठी कापूस आयात आहे. तर 31 डिसेंबरपर्यंत शुल्कमुक्त आयातीला परवानगी होती, त्यामुळे आयात वाढली. 1 जानेवारीपासून 11% आयात शुल्क लागू झाले आहेत. त्यामुळे पुढील 9 महिन्यात 19 लाख गाठी कापूस आयात होऊ शकते असा अभ्यास असे बांधण्यात आले आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. चला तर मग आता बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला.
तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 3500 क्विंटलची. किमान दर भेटले 7800 रुपये, कमाल दर भेटले 7850 रुपये, सर्वात दर भेटले 7825 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 534 क्विंटलची. किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 8100 रुपये, सर्वात दर भेटले 7900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धारणी, जाता एक ए 8400 मध्यम स्टेपल, आवक आलेली 325 क्विंटलची. किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6400, सर्वात दर भेटले 6350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच चार लांब स्टेपल, आवक आलेली 860 क्विंटलची. किमान दर भेटले 7850 रुपये, कमाल दर भेटले 8000 रुपये, सर्वात दर भेटले 7950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 183 क्विंटलची. किमान दर भेटले 7789 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7899 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमधून जात आहे लोकल, आवक आलेली 143 क्विंटलची. किमान दर भेटले 8010 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 8010 रुपये. पुढची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 872 क्विंटलची. किमान दर भेटले 8000 रुपये, कमाल दर भेटले 8260 रुपये, सर्वात दर भेटले 8130 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.